तर नमस्कार मंडळी, कशात सर्व मजेत ना? तर आजचा आपला डोलीचा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी पण तिसऱ्या दिवशी आज बघूया आपण की आपल्याला आज काय मच्छी भेटते की नाही ते. आपले पहिले जे दोन दिवस होते ना त्याला भरपूर अशी मच्छी भेटली डोलीला. आजचा तिसरा दिवस आहे, तर बघूया आजच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला काय काय भेटते ते. ही बघा मंडळी, पहिली डोल आहे ना ती आपल्या मामाने खेचली. आता ह्या पहिल्या डोलीत पण आपण बघूया की आपल्याला काय काय मच्छी भेटणार आहे ती. बघा डोल खाली गेली आणि पोसा बघू शकता मंडळी, छोटा साईज आहे, जास्त मोठी साईज नाही आहे. डोलीचा मुहूर्त तर झाला आपला, मस्त असा म्हणजे छोटासा एक पोसा भेटला. आणि मंडळी आजच्या तिसऱ्या दिवशी आहेत ना ते डोलीला तुम्ही बोंबील बघू शकताय. आज मस्त साईज आली मंडळी बोंबलांची, मोठी साईज आहे, जास्त नाहीत मंडळी, थोडेफार आले आहेत, पण साईज आहे ना ती मस्त आली बोंबलांची. तर ते पण बोंबील वगैरे आहेत ना आता ते आपण निवडून घेऊ याच्यातनं, म्हणजे कचऱ्यातनं सर्व साफ करून घेऊ आणि बघूया आपल्याला अजून दुसरी काय मच्छी आहे की नाही ते डोलीमध्ये. तर तुम्ही आहे ना मंडळी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल आपल्याला काय काय मच्छी भेटते ती. आणि हा बोंबील बघू शकता मंडळी, जिवंत बोंबील आहेत सर्व. हे बघा मंडळी, बोंबलांची साईज बघू शकताय तुम्ही आणि जिवंत बोंबील, सर्व ताजे बोंबील आहेत एकदम मस्त असे. तर आता याच्यातले बोंबील वगैरे आहेत ना ते सर्व आपण बाजूला काढून घेऊ आणि कोणबट वगैरे पण आहे याच्यामध्ये, ते पण बघूया. आता पूर्ण ही डोलीमध्ये कचरा वगैरे पडलेला आहे ना तो आपण साफ करू आणि बघू आपल्याला अजून काय मच्छी भेटते की नाही त्याच्यामध्ये. हे बघा मंडळी, आपली जी पहिली डोल आहे ना त्यात आता बोंबील बघू शकता तुम्ही, मस्त असे बोंबील आहेत आणि बऱ्यापैकी आपण साफ करून घेतली आहे. बघा मस्त अशी मच्छी भेटली पहिल्या डोलीमध्ये. हे बघा मंडळी, आपली पहिलीच डोल आहे ती, ती आपण परत टाकून ठेवली होती ना पाण्यात, ती आता अर्ध्या तासाने उचलून बघितलं बघितले. आता बघूया ह्याच्यामध्ये आपल्याला काय मच्छी आहे की नाही ते. तर मग आपली जी दुसरी डोल आहे ना ती पण बघूया आपण जाऊन, त्याच्यामध्ये आज काय मासली पडले की नाही ते. बघू शकता मंडळी तुम्ही, ह्याच्यात काय आज काय आलंच नाही आहे. चिंबोरी आहे छोटीशी आणि कोणबट आले ना ते घेऊया. बघूया मग आपली जी दुसरी डोल आहे ना ती पण उचलायला की त्याच्यामध्ये काय काय मच्छी आले ना ती पण तुम्हाला दाखवतो. शकता मंडळी तुम्ही, ह्याच्यामध्ये कोणबट आलं मस्त असं, पण कोणबटांची साईज आहे ना ती मस्त आली याच्यामध्ये. तरी बघा आता हे साफ करू आणि मग जाऊया आपले दुसरी डोली जाऊन उचलायला, कारण दुसरी डोल आहे ना ती अजून पाण्यामध्ये आहे, भरतीचं पाणी कमी झालं नाही, त्यामुळे आता जसं कमी होईल ना त्यानंतर उचलायला जाऊ आपण ती.
मंडळी आपण आलो होतो दुसऱ्या डोलीजवळ आणि दुसऱ्या डोलीजवळ आलो होतो आणि त्यावेळी आपली जी डोल आहे ना ती पूर्णपणे निघाली आहे. पूर्णपणे आपली डोल आहे ना ती तुटलेली आहे, कारण तरी कोणतरी आला होता आणि त्याने गाठ होती ना ती उलटी बांधली होती, त्यामुळे आपली डोल बघू शकता तुम्ही मंडळी पूर्णपणे दुसरी डोल फाटली गेली आणि खालनं निघाली गेली. हे बघा काहीच मासली नाही याच्यामध्ये, कारण पूर्णच डोल उचकली पूर्ण, बघू शकता तुम्ही. हे बघा मंडळी पूर्णपणे आपली डोल तुटलेली आहे. हे बघा खालनंच पूर्णपणे तुटली. तर आज ही बघा पहिली जी डोल होती ना इकडची स-, समोरची, त्याच्यामध्येच आपल्याला थोडीशी मच्छी भेटली. मात्र जी दुसऱ्या डोलीमध्ये आपल्याला चांगली मच्छी भेटते ना त्याच्यात तर आज काहीच नाही. बघू शकता तुम्ही पूर्णपणे डोल आपली तुटलेली आहे. तर आता ही आपण नीट करू सर्व. तर व्हिडिओ इकडेच बंद करतो मंडळी. तर हे बघा भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता ही डोल आहे ना ती आपण आता काढून घेऊ घरी जाण्यासाठी, कारण ही तुटलेली आहे. तर चला मंडळी मी भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.